हाय फ्रेंड्स, मी Suraksha Dhivar Suraksha YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळेजण खूप मजेत असतील. मी पण खूप मजेत आहे. तर जस्ट आत्ता उठले मी, फ्रेश वगैरे झालेले आहे. मम्मी बोलली की लवकर नाश्ता करून घे, पिल्लू झोपलेली आहे तोपर्यंत. आणि रात्री पिल्लूचे कपडे धुवून टाकले होते, ते कपडे आता काढून घेते आणि मग आंघोळ करून घ्यायची. मला पण कपडे धुवायचे. कपडे वगैरे धुणं झाले माझे, गच्चीवर गेले कपडे वाहू घालायला. आज पप्पा घरीच होते. पप्पांना पिल्लूपाशी बसवलं. पप्पाला बोलले की पिल्लूपाशी थांबा तुम्ही, मी कपडे वाहू घालून येऊस. तर पप्पा पिल्लूपाशी थांबलेले होते आणि मी गच्चीवर कपडे वाहू घालायला गेले होते. तो इतकं ऊन लागत होतं, असं वाटत होतं की उन्हाळ्याचा महिना स्टार्ट झाला की काय. अजून तर स्टार्ट पण नाही झाला उन्हाळ्याचा महिना, तर आत्ताच एवढी गरमी होती आणि त्याच्यामध्ये आज आमची लाईट पण गेली होती. तो खूप गरमत होतं. पिल्लूला कसं तरी झोपू घातलं, ती झोपत नव्हती, तिला गरमी होत होती खूप तर. आणि तिला झोपू घालायचं होतं, तर मग मी खिडकी दरवाजा सगळं उघडं ठेवलेले, ओपनच ठेवलं सगळं, तिला हवा लागेल म्हणून. थोडं तर खूप गरमी होती, तर झोपत नव्हती ती. तर पप्पा घरामध्ये आहे त्याच्यापाशी सध्याला. मग मी पटकन कपडे वाहू घालते आणि मग जाते पिल्लूपाशी. आणि आज मला व्हिडिओ पण बनवायचे होते आणि आज मी रेडी झाली होती, साडी वगैरे घातली होती, त्याची पण क्लिप मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर मला नक्की सांगा की मी कसे दिसत होते काय. आणि आज म्हणजे माझे मिस्टर सकाळी मॉर्निंगलाच आले घरी, तर त्यांचा पण युनिफॉर्म द्यायचा होता. तर मग मी म्हटलं की कपडे धुवून टाकते त्यांचेवाले पण. मम्मीची साडी होती, माझा एक ड्रेस होता आणि माझ्या मिस्टरांचा एक युनिफॉर्म होता. आणि ते आता ते पण झोपलेले आहे, ते मॉर्निंगलाच आले, रातभर गाडी चालवतात, तर मग सकाळी घरी आले की ते झोपून राहतात. सध्याला तर ते झोपलेले. मग आता ते उठले की मग त्यांना देईन जेवण वगैरे. माझं जेवण झालं होतं, तर मग पटकन काम वगैरे आवरून घेतलं मी. आणि मग संध्याकाळी ते आज मला बोलले होते की आपण बाहेर जाऊ म्हणून, तर बघूया काय होतं काही नाही. झालं जमलं तर जाऊ, पिल्लू जर झोपेल असली तर जमेल, नसली तर मग नाही जमणार बाहेर जायला. आणि तशी पण मग मम्मी आहे तर मग काही, मम्मी असली तर मग काही टेन्शन नाही. ती उठली पण नाही तर मम्मी बघून घेईन. तर ते मला म्हणजे मला खूप दिवसापासून बाहेर पाणीपुरी खायला जायचं होतं. ते मला बोलली होती की मी पाणीपुरी खायला आज घेऊन जाईन तुला, तर बघूया घेऊन जाते की नाही जात म्हणून. आणि गाईज, तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ बघायचे कसे. सध्याला तर म्हणजे असं बाहेर जायला व्हिडिओ वगैरे काढायला टाईम नाही आहे, पिल्लूमुळे जमतच नाही, पॉसिबलच नाही होते बाहेर जायला जसं मला. तर बघू, तरी पण मी लवकरच्या लवकर मी तुम्हाला बाहेरचे पण व्हिडिओ दाखवते, दाखवणारच आहे. त्याच्यामुळे सध्याला घरामधलेच डेली रुटीन काय ते काही नाही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे.
जर तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याच्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज संध्याकाळी मम्मी बोलली होती की वरण भात करायचा आहे, चपात्या करायच्या आहे आणि आलूची भाजी करू म्हणून. मी म्हणले ठीक आहे चालेल, बघूया. आणि आता कपड्यांना चिमटे वगैरे लावून घेते लवकर. आणि हे तर हे बघा, व्हिडिओ काढायचे होते त्यासाठी रेडी झाले होते मी. तर कशी दिसते तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मी इकडं आता वरण करायसाठी घेतले, डाळ शिजवून घेतली आहे. आणि मोबाईल पकडायला कोणी नव्हतं म्हणून एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात तुम्हाला दाखवते रेसिपी. मी जिरे मोहरी घेतलं आहे, लसूण बी घेतलं आहे. आता पातेल्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी आणि त्याच्यामध्ये टाकून देते आता मी लसूण. लसूण थोडंसं फ्राय करून घेते, म्हणजे लाल करून घेते. आणि मग आता त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून हे बघा अशा प्रकारे वरण केले. आमच्या घरामध्ये जास्त घट वरण म्हणजे पतलं पण नाही पाहिजे आणि घट पण नाही, मिडियम पाहिजे. तसंच करते मी वरण, जास्त पतलं पण नाही करत आणि घट पण नाही करत. मग हे सगळं झालं, व्हिडिओ पण बनवून घेतले, स्वयंपाक पण झाला. मग माझे मिस्टर बोलले की चल आपण जाऊ. मग घरातून निघलो आम्ही दोघंजणं. लवकर जाऊन लवकर यायचं होतं. पिल्लू उठलेली होती, ती मम्मीसोबत खेळत होती. मम्मी म्हणली की तोपर्यंत तू जाऊन घेऊन ये, तुला काय घेऊन यायचं आहे तर. तर पिल्लूचं डेटॉल संपलं होतं, तिचे बेबी वाईप संपले होते आणि माझं फेसवॉश संपलं होतं. आणि मग ते घेतलं आम्ही, रिटर्न यासाठी लवकर निघालो. आणि मग यांना मी बोलले रस्त्यात जास्त ट्रॅफिक नाही आहे, मी गाडी चालवते. ते मला बोलले काही गरज नाही म्हणे, तू पाडशील म्हणे मला कुठे पण, राहून दे, काही गरज नाही. म्हणजे ठीक आहे. मग घरी येताना मी सगळ्यांसाठी लस्सी घेतली आणि आईस्क्रीम घेतली. मम्मीला लस्सी आवडत नाही जास्त करून, तर मम्मीसाठी आईस्क्रीम घेतली आणि आमच्या सगळ्यांसाठी लस्सी घेतली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.